नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agri Doctor चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रथमतः आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर Agri Doctor या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. आमचे नवनवीन डाळिंबाचे जे पण व्हिडिओ असतील ते आपल्यापर्यंत पोहोचले जातील. तर यंदा आपण बघूया 2025चं पूर्ण डाळिंब नियोजन कशा पद्धतीने करायचं किंवा कसं करतो आहे आपण. तर टोटल आपल्याला प्रत्येक मी जी काही मशागत म्हणा, प्रत्येकी माझी पूर्ण डिटेल मी तुम्हाला शेअर करेल. डाळिंबाचं टोटल नियोजन 2025चं कसं आहे, काय आहे, कोणती फवारणी, कोणत्या वातावरणात किंवा खत कोणतं भरायचं आहे, सर्व व्हिडिओ आपल्याला आमच्या चॅनलवर मिळून जातील. तर मी आता सध्याला माझा डाळिंबचा 2 एकर प्लॉट आहे, तर त्याची छाटणी केलेली आहे. छाटणी आपण बघू शकता, हे बघू शकता आपण माझ्या डाळिंब पिकाची पूर्णतः छाटणी केलेली आहे. व छाटणी केल्यानंतर मी एक दिवसातच लगेच इथरेलची स्प्रे घेऊन टाकला त्यावर. तर इथरेल आपण प्रति लिटर पाण्याच्या हिशोब मानला तर 1.5 ml प्रति लिटर घेतलेला आहे आणि त्यामध्ये क्रॅक्रॉन पण घेतला आहे आपण एक 4 ml प्रति लिटर. आणि टोटल म्हणलं तर 200 लिटरचं माझं पाण्याचं नियोजन असतं 2 एकरासाठी. तर मग मी 1 किलो त्यामध्ये झिरो बावून घेतलं आहे, 300 ml Ethrel घेतलं आहे आणि 800 ml त्याच्यात आपण क्रॅक्रॉन टाकलं आहे. तर ह्या अशी बघू शकते, एक 7 ते 8 दिवसामध्ये आपली या पद्धतीने पानगळ होऊन जाते. आपल्याला दिसत असेल स्क्रीनवर पूर्णतः माझ्या बागाची पानगळ एकदम एक 70-75% आपण पानगळ केलेली आहे त्याची. 75-80 100% आपल्याला करायचं नाही, कारण की आपल्याला काळीला पूर्ण त्रास होईल, नंतर फुटणीला आपल्याला ताण देईल. जरी आपल्याला कोणत्याही प्रकारची डाळिंबची काही अडचण असेल त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा, आपण त्यावर व्हिडिओ बनवू. आणि आपल्याला पुढे माहिती अशाच पद्धतीने आपलं भेसळ डोस, पाणी नियोजन, वातावरणानुसार होणारे बदल, त्यावर कोणता स्प्रे, सर्व माहिती आपल्याला आमच्या चॅनलवर मिळून जाईल. तर आमच्या चॅनल आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तिथे दिसलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून आमचे नोटिफिकेशन आपण मिळवू शकता. धन्यवाद.